Raigad जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यामध्ये अंमली पदार्थांचं रॅकेट सक्रिय होतं. रायगड पोलिसांनी हा रॅकेटचा पर्दाफाश करत आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी अंमली पदार्थ जप्त केले असल्याची माहिती देऊन रॅकेटचा पर्दाफाश केल्याचं सांगितलंय. मुरुड आगरदंडामध्ये शिग्रे चेकिंग पोस्ट या ठिकाणी आरोपी अलवान दफेदार याच्या स्कूटीवर मागे बसलेला आरोपी मागच्या मागे पळून गेला आणि पोलिसांना संशय आल्यानं त्याची तपासणी केली तेव्हा त्याच्या स्कूटीच्या डिक्कीमध्ये सातशे शहात्तर ग्रॅम चरस आढळलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि ह्या अंमली पदार्थ तस्करीमध्ये एकूण तेरा आरोपींचा समावेश आहे. या गुन्ह्यातील आरोपी विशाल जयस्वाल हा मुख्य डीलर आहे आणि त्यानं चरस हा अंमली पदार्थ नेपाळ आणि उत्तर प्रदेशमधनं आणून त्याची अंमली पदार्थांचे रॅकेट चालवत होता. या गुन्ह्यामध्ये आरोपींकडून तेरा लाख एकसष्ट हजार रुपये किमतींचा माल हस्तगत करण्यात आलाय.
आपल्याकडे रात्री नाकाबंदी चालू असताना मुरुडमध्ये एक संशयित वाहन आपलं स्कूटी आढळली होती. त्याची ज्यावेळी चेकिंग करण्यात आली तर असा दिसून आला की ते चरस त्यांच्याकडे होता, जवळपास सातशे शहात्तर ग्राम चरस. मग पुढे याची तपास करण्यात आली. त्या तपासची टीममध्ये A P I Vijay Deshmukh सोबत P S I Avinash Patil आणि महत्वाच्या ज्या व्यक्तीने हे थांबवली होती गाडी, त्यांचं नाव काय? थांबवणारे अंमलदार मेंगाल ना, पोलीस हवालदार मेंगाल, पोलीस नायक किशोर वाटरे आणि सोबतच आमची एल सी बीची टीमने याच्यात खूप कौशल्यपणे तपास केली आणि याचा आपल्याला शोध असा लागलेला आहे की एक विशाल जयस्वाल म्हणून व्यक्ती आहे, महाराजगंजचा राहणारा, तो नेपाळवरून हे चरस आणत होता. दोन हजार चोवीस पासून त्यांनी हे पुरवण्याची सुरुवात केलेली होती आणि त्याचे इथे नातेवाईक आहे अनुप आणि अनुप जयस्वाल म्हणून, ज्यांना पण आपण याच्यात आरोपी केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून हे चरसची विक्री तो मुरुड काशीद या भागात करत होते. याच्यात महत्वाचं हे आहे की सर्व आरोपींचे नाव आपण सर्वांना प्रेस नोटमध्ये देण्यात आलेले आहे. हे सर्व आरोपी जे पूर्ण हे ड्रग स्मगलिंगचा नेटवर्क होता त्याच्यात वेगवेगळे रोल्स प्ले करत होते. एक याच्यात सप्लायर होता, एक ट्रान्सपोर्टेशनचं काम करत होते, एकाचं कम्युनिकेशनचं काम होता, एक व्यक्ती मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स बघत होता आणि शेवटी काय डिस्ट्रीब्युटर्स जे की शेवटच्या व्यक्तीपर्यंत हे पोहोचवत होते. तर हे माझी प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश आहे. याच्यात आपण बाकीची तपास करून एकूण तेरा लाख एकसष्ट हजारचा चरस जप्त केलेली आहे, जवळपास दोन किलो सहाशे एकोणसाठ ग्राम.
अ, तर याच्यात अ, आम्ही अ, ह्या कारवाई अ, करणं हे सांगू इच्छितो की ड्रग्जबद्दल एकदम झिरो टॉलरन्स राहणार आहे. अ, सर्व युवकांना पण आव्हान आहे, आपण हे जे मी पाच नेटवर्कची कंपोनेंट सांगितले, त्याच्यात सप्लाय आहे, मॉनिटरी ट्रान्झॅक्शन आहे, ट्रान्सपोर्ट आहे, कम्युनिकेशन आहे आणि डिस्ट्रीब्युशन. आप आपण कुठलेही याच्यात अ, आम्हाला जर आढळले तर आपल्याला सोडलं जाणार नाहीये. अ, तर ते कृपया करून आपण कोणते लोकांसोबत संपर्क ठेवताय त्याची. आता याच्यात काय झालं की अ, एक व्यक्ती याच्यात असाही आहे की त्याचं काम फक्त एवढा होता की त्याला माहित होता की या गाडीत चरस आहे, पण तो त्यांनी पुरवली. बट जरी त्यांच्यात तेवढाच रोल आहे, तो कायद्याच्या दृष्टिकोनातून आरोपी आहे आणि तसा केला जाणार आहे. तर अ, माझा याच्यातनं सर्वांना आव्हान आहे की हे करा. आपल्याला खूप अ, मेहनत घ्यावी लागली. आपले एल सी बीची टीम तिथे युपीला जाऊन थांबले होते, पी एस आय सरगर अ, आणि पी एस आय मानसिंग पाटील. अ, तिथे सुरुवाती जवळपास त्यांना पाच ते सहा दिवस थांबावं लागला, कारण हे जे विशाल जयस्वाल आहे तो नेपाळला पळून गेलेला होता. तर सुरुवाती त्यांनी तिकडची लोकल पोलीसची म- मदत घेतली तर काही आपल्याला यश प्राप्त झालं नाही. शेवटी माझे बॅचमेट तिकड तिकडचे एस पी निघाले, त्यांच्याशी संपर्क करून त्यांची जी स्पेशल ऑपरेशन ग्रुपची टीम आहे त्यांनी नेपाळ पोलीसशी कोऑर्डिनेट करून तो आरोपी तिथून आणलेला आहे. तर अ, हे माझी अ, याबद्दल सूचना आहे. याच्यात मुरुड पोलीस स्टेशनने खूप चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे हे एकदम अशी अ, गोष्ट होती की जे सतर्क पोलिसिंगने आपल्याला काय भेटू शकत, त्यांना काही इनपुट नव्हता की या गाडीत काय आहे. फक्त अलर्टपणे त्यांनी नाकाबंदीमध्ये कामगिरी केली आणि त्यावेळी त्यांना आढळून आला की याच्यात तसं आहे. पुढची तपास अ, मुरुड अ, पोलीस स्टेशन आणि एल सी बीने संयुक्तपणे चांगल्या रीती केलेली आहे. दुसरा एक अ, ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून.